अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. एकशे चार वर्षाच्या कालखंडात पहिल्यांदा सांगलीत दिनांक एक दोन तीन मार्च रोजी डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे सांगली परिसरातील घटक संस्थांच्या वतीनं मराठी भाषा गौरव दिनानिमित्त नाट्यमहोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती आयोजित पत्रकार परिषदेमध्ये महाविद्यालय विकास समितीचे चेअरमन विश्राम लोमटे यांनी दिली.
डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे यांची विलिंग्डन महाविद्यालय सांगली यातर्फे दिनांक एक मार्च रोजी नाट्यमहोत्सवाअंतर्गत तीन एकांकिका आम्ही सादर करणार आहोत. कांतीलाल शहा पुरुष कांतीलाल पुरुषोत्तमदास शहा शाळेची झेप हे बालनाट्य असेल, विलिंग्डन महाविद्यालयाचे उंच माझा झोका ही एकांकिका असेल आणि चिंतामणराव व्यापार महाविद्यालयाचे मानस ही एकांकिका असेल. हा कार्यक्रम दुपारी दोन वाजता भावे नाट्य मंदिर येथे सुरू होणार आहे. ह्या सर्व एकांकिका सगळ्यांना मोफत आहेत बघायला, तर सगळ्यांनी या कार्यक्रमाचा आवर्जून लाभ घ्यावा आणि मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं आणि याचा आनंद लुटावा. दुसरे दिवशी दोन मार्च रोजी विलिंग्डन महाविद्यालयाच्या नाट्यमहोत्सव दोन हजार पंचवीस अंतर्गत डॉक्टर्स ड्रामा असोसिएशनतर्फे कैलासवासी वसंत कानेटकर लिखित, डॉक्टर विश्राम लोमटे दिग्दर्शित अखेरचा सवाल हे तीन अंकी नाटक सादर होणार आहे. हे नाटकही सर्व सांगलीकरांना मोफत बघण्यासाठी आहे. या कार्यक्रमाचा किंवा या नाटकाचा सुद्धा सगळं सर्व सा सांगलीकरांनी लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी बघायला यावा. धन्यवाद. मी डॉक्टर विश्राम लोमटे, चेअरमन, महाविद्यालय विकास समिती. डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणेच्या विलिंग्डन महाविद्यालय परिसरातील निरनिराळ्या इमारतींच्या विस्तारित बांधकामाचा उद्घाटन समारंभ दिनांक तीन मार्च रोजी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय कार्यकारिणीचे सदस्य श्री भैयाजी जोशी तसेच आमच्या संस्थेचे अध्यक्ष शा छत्रपती शाहू महाराज हे उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाला सुद्धा सर्वांनी आवर्जून यावं. हा कार्यक्रम सकाळी दहा वाजता वेलणकर हॉल, विलिंग्डन महाविद्यालय परिसर येथे आहे. तसेच संध्याकाळी सहा वाजता भैयाजी जोशींचे शिक्षणाविषयी एक व्याख्यान, प्रकट व्याख्यान ठेवलेले आहे. हा कार्यक्रम सर्वांना उप सर्वांसाठी मोफत उपलब्ध आहे. ह्या व्याख्यानाला सुद्धा सर्वांनी आवर्जून यावे. धन्यवाद.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.